जळगाव शहरापासून जवळच असलेल्या पाळधी ते तरसोद बायपास दरम्यान नवीन राष्ट्रीय महामार्गावर बुधवारी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास दोन मालवाहू ट्रकची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही ट्रकचे चालक जागीच ठार झाले असून इतर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातामध्ये क्लीनर थोडक्यात बचावला आहे. या अपघाताची तीव्रता इतकी भीषण होती की बचाव कार्य करण्यासाठी जेसीबी आणि क्रेनची मदत घ्यावी लागली. याबाबत अधिक माहिती अशी की अपघाताच्या ठिकाणी GJ 16 AY 0078 क्रमांकाच्या ट्रकमध्ये दगडी कोळसा भरलेला होता, तर AP 39 UF 3599 क्रमांकाच्या दुसऱ्या ट्रकमध्ये बांधकामासाठी लागणाऱ्या टाईल्स होत्या. दोन्ही ट्रक कचरा फॅक्टरीच्या जवळ एकमेकांसमोरासमोर आल्यानंतर दोन्ही ट्रक कचरा फॅक्टरीजवळ समोरासमोर आल्याने एकमेकांवर धडकल्या. या जोरदार धडकेमुळे दगडी कोळशाने भरलेला ट्रक हा उलटला. या जोरदार धडकेमुळे दोन्ही ट्रकचे कॅबिन चक्काचूर झाले. या अपघातामध्ये दोन्ही ट्रकमधील चालक जागीच ठार झाले, तर त्यांच्यासोबत असलेला एक क्लीनर बचावला आहे. घटनेची माहिती कळताच महामार्ग पोलीस व तालुका पोलिसांनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि मदतकार्य सुरू केले. परिसरातील नागरिकांनी देखील मदतकार्यामध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवला. या ट्रकमधील चालक ट्रकच्या कॅबिनमधील अडकल्याने त्याला बाहेर काढणे अवघड झाले होते. जेसीबी आणि क्रेनच्या मदतीने ट्रकचा काही भाग बाजूला करून तसेच कोळसा दूर केल्यानंतर त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. दरम्यान महामार्गावर अंधार असून त्या ठिकाणी एकच बाजूने वाहतूक सुरू आहे. तरसोद ते पाळधी बायपास अद्यापपर्यंत अधिकृतपणे खुला करण्यात आलेला नसला तरी त्या ठिकाणावर एका मार्गाने वाहतूक सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी जोपर्यंत महामार्गाचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तो नागरिकांसाठी खुला करण्यात येऊ नये अशी विनंती केली आहे.
सर, इथं काम पूर्ण जर नाही झालं अजून, पण एक साईड चालू आहे. एक साईडमुळे कसं आहे, बाकीच्या लोकांना माहीत नसतं एक साईड चालू आहे का दोन साईड चालू आहे. त्याच्यात हा अपघात झाला. पण मी म्हणतो काम पूर्ण झालेलं नाही, 8 वर्षापासून काम चालू आहे साहेब. काही संबंध नाही साहेब काय करायचा. काम करा ना तेव्हा रस्ता चालू करा पूर्ण, बरोबर आहे की नाही? पूर्ण काम चालू करा तेव्हा रस्ता चालू, अपघात होणार नाही साहेब. निर्दोष लोकांची जीव जात आहे साहेब. काय संबंध घाई करायचा रस्ता चालू करण्याची? साहेब, ही गुजरातची गाडी आहे, त्याच्यात कोळसा भरलेला आहे. आता याला माहिती का नाही ते माहिती नाही आपल्याला. समोर तामिळनाडूची गाडी आहे साहेब, तो तिकडनं येतोय आणि हा इकडनं येतोय. याला आता माहिती आहे का नाही माहिती की हे लेन चालू आहे का नाही? हा इकडनं साईड काढायला गेला, समोरासमोर ठोकला गेला साहेब. आम्ही 3.5 घंट्यापासून हे करतोय, जे मृत लोक आहे त्यांना काढायचा 3.5 घंट्यापासून प्रयत्न करतोय साहेब. साहेब, 2 लोक मेले साहेब, एक जिवंत होता, 2-2.5 घंटे जिवंत होता. गावकऱ्यांनी, माझ्या मित्रांनी सर्व प्रयत्न केला साहेब, पण शक्य नाही झाला साहेब. तो शेवट वारला. माझं नाव भूषण पाटील, राहणार होकणी.
माझं नाव फरीद खान, जननायक फाउंडेशन, जळगाव.
या ठिकाणी असं झालं होतं की आम्ही इथून पाळधी जात होते, 4:45 वाजता इथं अपघात घडला. एक गुजरात कचबूचची गाडी होती, त्यात कोळसा भरलेला होता आणि एक आंध्र प्रदेश तामिळनाडूची गाडी होती, त्याच्यात काय माल आहे ते माहीत नाही, ते त्याला ताडपत्री मारलेली आहे. ते दोघी गुजरात समोरून आला आणि इकडनं एकामेक समोर आले. दोघी ड्रायव्हर साईडने Accident झाला, दोघी ड्रायव्हर जागेवरती मृत्यू झाले. एक ड्रायव्हर जिंद होतं, जिवंत होता. त्याला आम्ही 2 ते 2.5 तास काढण्याचा प्रयत्न केला, क्रेनने काळी मोडली, कापली, सगळं काय केलं, पण त्याला शेवटी हॉस्पिटलला आम्ही सिव्हिलला स्वतः पोहोचून दिलं. पण पोचता पोचता त्याचा श्वास जागेवरच रस्त्यात गेलं. आमची जननायक फाउंडेशन जळगावची टीम पूर्णपणे काम करत होती तिकडे आणि अशा विषयी तिथे समजण्यात आला की या कंडिशनमध्ये हा जे हायवे आहे, मी जळगाव वासियांसाठी खास एक मेसेज देणार की आता आम्ही 4 तासापासून या हायवेवरती उभं आहे. इथे फॅमिलीवाले पण गाड्यावर वापरतात आहे आणि खास करून गव्हर्नमेंट जॉबचे लोक शॉर्टकट मारून हे रोड वापरत आहे. तर विषय असा आहे की सर्वांना जळगाववासियांना हात जोडून विनंती आहे की जळगाव न्यू पालधी हायवेवरती फॅमिलीवाल्यांनी, टू व्हीलरवाल्यांनी प्रवास करू नये, कारण की या हायवेवरती कुठल्या प्रकारची सोय नाही. आणि प्रशासन शासनाला विनंती आहे की अजून वर्ष 2 वर्ष लागले तरी चालेल, पण हे हायवेला आता चालू करू नये, कारण की ते पोलीस प्रशासनाचे भरपूर हाल झाले. पोलीस प्रशासनाने भरपूर सहकार्य केला त्या गोष्टीचा. अक्षरशः त्या ड्रायव्हरांना कापून काढावं लागलं, कोणाचे पायमध्ये राहून गेले, कोणाचे काय, इतका भयानक Accident होत आहे. याच्यात एका गाडीवर एक ड्रायव्हर, एक किन्नर होता, त्याच्यात किन्नर वाचलाय आणि एका गाडीवर कचबूचच्या गाडीवर ड्रायव्हर होता, तो जागेवरच मारलाय.